नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आज बुधवार 20 तारीख 2 वाजेनंतर आपण सांगणार आहेत की तातडीचे अपडेट की किती जोरात आज पाऊस येणार आहे, तर किती हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर आता वाजलेला आहे 2, तर आपण बघूया आज 2 ते 5 वाजे लोक वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघूया की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, मुंबई, जालना, इंदोर, नागपूर, कोरबा, झाशी, फैजाबाद, धनबाद, भुवनेश्वर, विशाखापट्टणम, हैदराबाद, बेलगाव या ठिकाणास आपल्याला आज 2 वाजेच्या दरम्यान जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मुंबई, नाशिक, सुरत, पणजी, सांगली, हुबल्ली, बल्लारी या अकोला, जळगाव, नागपूर, जगदलपूर या भागांमध्ये पण आपल्याला जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच अकोला, रायपूर, रामगुंडम, जगदलपूर, नांदेड, सांगोली या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, 4 वाजेनंतर सुरत, नाशिक, मुंबई, जळगाव, अकोला, औरंगाबाद, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, जगदलपूर या भागांमध्ये पण आपल्याला जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच नाशिक, कोपरगाव, कोळपेवाडी या भागांमध्ये, शहाजापूर या भागांमध्ये पण आपल्याला आज हलक्या व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच मित्रांनो, हुबल्ली, बल्लारी, नंद्याल या ठिकाणात 4 वाजेच्या दरम्यान कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच विजयवाडा, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तसंच मुंबई, नाशिक, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, पणजी या साईडला पण आपल्याला आज 4 वाजेच्या दरम्यान जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर, विजयपूर या ठिकाणास काही ठिकाणास असे कमी व जत या ठिकाणास आपल्याला पाऊस नसण्याची शक्यता आहे. तसंच बीड, लातूर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, रामगुंडम, विजयपूर, कापसी या साईडला पण आपल्याला जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की 7 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर आपण बघूया आज 10 वाजेची अपडेट कशी राहणार आहे. तसेच नंद्याल, रामगुंडम, जगदलपूर, चंद्रपूर, सुरत, तसंच नागपूर, अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई या भागांमध्ये पण आपल्याला संध्याकाळी 7च्या दरम्यान कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसणार आहे. तसंच मित्रांनो, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, रामगुंडम, नागपूर, तसंच इंदोर, भोपाळ, जगदलपूर, जबलपूर, सिंगोली, इलाहाबाद, झाशी, कोटा, उदयपूर, अहमदाबाद या भागांमध्ये पण आपल्याला जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच बडवानी, बडोदरा, डोरनाड, इंदोर, खंडवा, जळगाव, इटारसी, नागपूर, गोंदिया, तसंच अमरावती, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार, बीड या भागांमध्ये पण आपल्याला 7च्या दरम्यान जोरदार व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की 10च्या सुमारास पाऊस कुठे कुठे पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच हुबळी, बल्लारी, नंद्याला, हैदराबाद, सोलापूर, विजयपुरा, बालकोट, गोकाक, सांगली, अकलूज, कलबुर्गी, बीदर या भागांमध्ये आपल्याला पाऊस बंद होण्याची शक्यता आहे संध्याकाळी 10च्या दरम्यान. तसंच पणजी, रत्नागिरी, सातारा, डोपली, पुणे, मुंबई, तसंच अहमदनगर, नाशिक, पालघर, वलसाड, सुरत, मालेगाव, नंदुरबार, औरंगाबाद या भागांमध्ये आपल्याला 10च्या सुमारास जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसणार आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढीच अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन अपडेटसोबत. तर आपण बघूया की उद्या गुरुवार 21 तारीख वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.